हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो मार्केटला, कारण की पिऊला खायचं पिझ्झा. पिऊ कुठे गेली? पिऊ इकडे ये.
काय?
पिझ्झा खायचं म्हणजे तुला असं सांग मला, सांग मला, घरी बनवायचं का असं डायरेक्ट?
घरी घरी घरी.
म्हणजे घरी बनवायचं का असं? ठीक. मग आता आपण का काढणार चाललो?
पिझ्झा बेस, मेयोनीज, पिझ्झा सॉस, चीज आणि कॅप्सिकम.
हां हां, अच्छा ठीक आहे, चला मग मार्केटला माझ्यासोबत. तर आम्ही मार्केटमधून घरी आलेलो आहे. मार्केटमध्ये गर्दी होती म्हणून व्हिडिओ काढता आला नाही. तसं दाखवते तुम्हाला आम्ही मार्केटमधून काय काय घेऊन आलो आहे. पिऊ कुठे गेलीस?
हाय.
बघ, दाखव काय काय आणलंस ते.
बन.
तू दाखव काय आणलंस मार्केटमधून
हा पिझ्झा बेस आहे आणि पिझ्झा पास्ता सॉस
आणि काय. हां
आणि हे मेयोनीज, दोन चीज आणले आणि कॅप्सिकम.
हां, माझ्यात पिझ्झा बनवणार तू.
हो.
ठीक आहे, मग लाग तयारीला.
चल.
ठीक आहे, चल. का पिऊन इथे सगळे कॅप्सिकम, ऑनियन, टोमॅटो सगळं कापून ठेवलं आहे आणि इथे पिऊ पिझ्झा बनवायची तयारी करते. भांडा जरा असा घेतलास, गोल गेला पाहिजे होतास. त्याच्यावरती टाकणारस का सगळ्या भाज्या?
हो.
आज राम भारी खायला भेटणार आहे पिऊच्या हातामधलं पिझ्झा.
या तुम्ही पण खायला.
आणलंच दोन, या तुम्ही पण खायला. काय
हो.
बनवचं लवकर.
बनवते, थांब जरा. टाकणार आहे मी.
हा टाक की टाकायचं चीज तुला, टाक पटकन.
थांब जरा.
आज आमच्या घरी पिझ्झा पार्टी आहे, सगळ्यांनी या. पिऊने आमंत्रण दिले तुम्हाला सगळ्यांना. हां, वाफ द्यायला लागतो त्याला. गरम आहे, गरम गरम गरम. झाकण दे. हां, तर आपला पिझ्झा झाला आहे. पिऊ घे, कटिंग कर, कटिंग कर. आईला बोलो. म्हणजे काप काप.
ये खायला पिझ्झा.
अय पिझ्झा कटर आण जा.
आपला देशी जुगाड.
देशी जुगाड चांगला असून पण असला ना आमची पिऊ करण.
कोण तिकडं आता काढेल ते.
काप.
गरम आहे.
देसी जुगाड, देसी जुगाड नाही बोल त्याला, ह्याला आळशी जुगाड बोलतात.
मग हो का?
काला तुला काढा झालाच पण आलता पण.
नाही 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 तशी गोष्ट नाही.
हं, तशी गोष्ट नाही. तर झाले आमचे पिझ्झा कटिंग. आता आम्ही खायला बसणार आहे, तुम्ही पण या. पिझ्झा कटिंग झालाय ना. पिऊ बघा, अगो बाई आईवर प्रेम बघा.
आई घे खा.
पहिला आईला
खाऊन बघ कसं आहे.
खा. का झालं? मस्त ना? खा.
तू खा.
मी खाऊ? बरं ठीक आहे, थांब. तर आता आम्ही तिघी जणी बसले, मम्मी, पिऊ आणि मी. घरामध्ये कोणच नाही, तिघीच जणी आणि पिझ्झा पार्टी करते. या खायला तुम्ही पण. मस्त झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.